हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर मी आज आहे ना माझी जी काही किचनची ड्राय बाल्कनी आहे ना, तर ती आवरणार आहे. मी त्या ड्राय बाल्कनीमध्ये किती सामान ठेवते, कसं ठेवते, काय काय ठेवते, तर ते सगळंच तुमच्यावर शेअर करणार आहे. तर आज मला ही क्लीन करायची होती आणि मी Meeshoवर नाही ना polythene bag holder मागवलेलं होतं, तर त्याचा पण रिव्ह्यू म्हटलं चला आज तुमच्यावर शेअर करूया. आणि माझ्याकडे सध्या तरी बॅगचा जो काही आपण प्लास्टिकच्या कॅरी बॅग्स असतात ना, तर ज्या काही पिशव्या आहेत तर त्या माझ्याकडे भरपूर साऱ्या झालेल्या आहेत. तर त्याचं पण मला सेपरेशन करायचं आहे. ज्या कामाच्या आहेत त्या ठेवणार आहे, थोड्याफार खराब आहे तर मग थोड्या डस्टबिन वगैरेसाठी आणि बाकीच्या तर डायरेक्टली फेकून देणार आहे. कारण काय होतं, बॅग्स ह्या साचतच चालतात, साचतच चालतात आणि नंतर नंतर मग चांगले आहे की नाही ते पण लक्षात राहत नाही. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये एकदा म्हटलं होतं की माझ्याकडे बॅगचा खरंच खूप मोठा खजाना आहे. तर बघा एवढा मोठा खजाना आहे, खूप साऱ्या बॅग्स आहे. ह्या तर फक्त मी डस्टबिन किंवा कधी मध्ये भाजीपाला वगैरे ठेवायचा असला तर त्याच्यासाठी ह्या यूज करते, टिफिनला यूज करते. आणि जी काही छोटीशी किचनवर डस्टबिन असते, जेव्हा खरकटं वगैरे असतं तर ते ठेवण्यासाठी या बॅगचा वापर करते. काही नवीन आपण वस्तू आणली की आपल्याला त्याच्याबरोबर बॅग ही भेटतच असते आणि त्यामुळे मग त्या साचतच चालतात आणि इतक्या साचून जातात ना तर कळतही नाही. आणि आपलं कसं असतं, नाही राहू दे, कामं येईल, कामं येईल, तर असं करत करत एवढ्या माझ्या बॅग साचलेल्या आहेत. आता यातल्या ज्या काही चांगल्या आहेत ना तर त्या मी ठेवते आणि ज्या काही खराब वगैरे आहेत ना काही थोड्याफार डस्टबिनसाठी ठेवते आणि बाकीच्या टाकून देते, कारण मला माहिती आहे त्या परत साचणारच आहे, मग उगाच कशाला सांभाळून ठेवायच्या. तर अर्धा फेकून देईल, अर्धा ठेवल आणि ज्या काही चांगल्या वगैरे आहेत तर बघते आता सगळं त्याचं छान असं सेपरेशन करून घेते मी. आणि ज्या काही दोन बॅग्स मला भेटलेल्या आहे, ज्या काही मी Meeshoवरनं मागवलेल्या आहे polythene bag holder, तर ते मला 137ला भेटलेलं आहे, 137 रुपयाला दोन कॉम्बो आणि ऑफर होती म्हणून त्या दोन कमी प्राइसमध्ये भेटल्या, तर छान भेटलेल्या आहे. आणि त्याचा खरंच वापर होतो की नाही, की उगाच व्यर्थ पैसे खर्च झाले असं नको मला वाटायला, म्हणून म्हटलं चला यूज करून बघूयात.
शेवटी एखादी वस्तू आपण स्वतः वापरतो तेव्हा आपल्याला त्याची क्वालिटी वगैरे सगळं कळतं आणि जरी रिव्ह्यू छान असला तरी आपण जेव्हा ती स्वतः घेऊ आणि स्वतः वापरून बघू तेव्हाच आपला विश्वास पटतो की नाही खरंच चांगली आलेली आहे क्वालिटी किंवा ही गोष्ट घेऊन आपल्याला फायदा झाला. तर हे असं असतं. तर मग मी ज्या काही बॅग्स होत्या ना त्या सगळ्या छान सेपरेट वगैरे करून घेतल्या. आणि सध्याचे जे काही दिवस आहे ना थंडीचे, तर ते खूप कंटाळवाणे आहेत. तुमच्याबरोबर पण असंच होतंय का? असं सकाळचं आवरलं आणि दुपारच्या वेळेला असा कंटाळा येतो, असं वाटतं छान बसून राहावं, मोबाईल बघावं, टीव्ही बघावी, नाहीतर छान झोपा काढाव्यात. तर मला सुद्धा सध्या ना दुपारचं आवरलं का इतका कंटाळा येतो ना, कोणतंच काम करण्याची इच्छा नसते. सकाळी जेवढं मी काम आवरते पटपट, त्यानंतर दुपारच्या पिरियडमध्ये तर मी कोणतंच काम असं घेत नाही. 3-4 वाजेपर्यंत तरी नाही. मग 4 नंतर पुन्हा जी काही कामं उरलेली राहतात ती आवरायला घेते. तर असं चाललेलं आहे. आणि सगळेजण म्हणतात की हे दिवसच असे असतात, थोडे कंटाळवाणे वगैरे. तुमच्यासोबत पण असंच येतं का? तुम्हाला पण कंटाळा येतो का दुपारच्या वेळेस? नक्की कमेंट करून सांगा. तर हे काम करता करता मला 4 वाजून गेले होते. आरुष पण आला आणि मी तर आरुषचीच वाट बघत होती आज, कारण मला बाल्कनीमध्ये जे काही आवरायचं होतं तर त्यामध्ये मला आज आरुषच हेल्प करू शकत होता, कारण तिथे कुठे स्टँड ठेवण्यासाठी जागाच नव्हती तिथे कुठेच स्टँड ठेवण्यासाठी. आणि मग म्हटलं आरुष आला की आरुष बरोबर शूट करेल, कारण तो मला जेवढी हेल्प करतो ना कधी व्हिडिओ शूट वगैरे करण्यासाठी, तेवढी घरामध्ये कोणीच करत नाही मला.
तर हे जे काही मी बॅग होल्डर घेतलेला आहे ना, त्याचा जर ऑनेस्टली रिव्ह्यू द्यायचा म्हटला तर खरंच खूप सुंदर आहे, युजफुल आहे आणि नक्की त्याचा वापरसुद्धा होणार आहे, छान आहे. तर त्याची क्वालिटी आणि साईज खरंच बेस्ट आहे, प्राईजच्या मानाने सुंदर आणि त्याची लिंक नक्की मी शेअर करेल. आणि त्यानंतर ही जी काही फुलं आहे ना देवाला जी काही वाहते मी, तर ती खरंच कुठं टाकायचा हा मोठा प्रश्न आहे. पाण्यामध्ये टाकावे तर पाणी प्रदूषण वगैरे होतं, बाहेर कुठे टाकायचे तर कचरा होऊन जातो आणि शहरामध्ये असं बाहेर कुठे फेकता पण येत नाही. तर मी त्याला सरळ खूप असे साचवून ठेवते, 8-10 दिवसांचे किंवा 2-3 आठवडे मिळून साचवते आणि फायनली मी त्याला डस्टबिनमध्येच टाकते. शेवटी नाईलाज आहे माझा, पण ठीक आहे. देवाला जेव्हा आपण फूल वाटतो आणि त्यानंतर त्याचं रूपांतर जेव्हा आपण ते उचलून घेतो ना, तर ते निर्मल्यामध्येच त्याचं रूपांतर होऊन जातं.
आरुषचं जेवण झालं, आमचा छान चहा वगैरे पिऊन झाला, थोडा आराम झाला आणि त्यानंतर आम्ही लागलो ह्या क्लिनिंगला. तर जे काही सगळं सामान होतं ना ते पहिल्यांदा मी काढून घेतलं. तर याच्या खाली ना मी शू रॅक ठेवलेली आहे माझी जुनी आणि त्या शूज रॅकमध्ये मी शूज वगैरे नाही ठेवलेले. जे काही माझे डब्बे वगैरे असतात, छोटे-छोटे डब्बे, टिफिन्स, त्यानंतर जे काही आपण स्वीट्स वगैरे आणतो त्याचे प्लास्टिकचे डब्बे, कुणालाही काही देण्यासाठी आपल्याला ते लागतातच नेहमी स्टील वगैरे डब्बे द्यायचे, तर मग ते सगळे मी त्यात स्टोअर केलेले आहे. तर ते पण मी तुमच्याबरोबर लास्ट शेअर करणार आहे काय काय सामान ठेवलेलं आहे त्या छोट्याशा कपाटामध्ये. आणि कपाट म्हणजे ती शू रॅकच आहे. तर त्या शू रॅकला मी छान असं एक स्टोरेज बनवून घेतलं.
तर सुंदर आहे, खूप सामान मावतं माझं. आणि त्यावर जो काही प्लाय दिसतोय ना, तर उरलेला होता एक प्लाय, तर तो छान असा त्यावर ठेवून घेतला आणि छान असा एक टेबलचं जे काही लुक आहे ना, तर तसं मी करून घेतलं. आणि मग तिथे भरपूर सामान हे माझं राहतं. खाली माझा काही जास्त पसारा नसतो. जेव्हा मी भांडे वगैरे घासते तर तुम्ही बघतात व्हिडिओमध्ये, तर तेवढेच मी ड्राय होण्यासाठी ठेवते आणि एकदा भांडे सुकले की लगेच ते ट्रॉलीमध्ये जातात. आणि पूर्ण जी काही गॅलरी आहे ना, ती छान अशी मोकळी-मोकळी दिसते. आणि मला तर घर म्हणजे सुटसुटीतच असायला पाहिजे असं तरी मला वाटतं. छान वाटतं, फ्रेश वाटतं, मस्त वाटतं एकदम. आणि जे काही पसारा असतो, जे काही आता शेवटी किचन म्हटलं की किचनमध्ये खूप साऱ्या वस्तू येतात आणि कांदे, बटाटे, कधी भाजीपाला असतो, फ्रुट्स असतात, तर मग त्या सगळ्या गोष्टी मी इथेच ठेवते. आणि हा टेबल सगळ्यात पहिल्यांदा मी त्याला थोडेसे त्यावर डाग धूळ वगैरे बसलेली होती. शेवटी बाहेर आहे तर थोडी धूळ वगैरे येणारच. तर मग त्याला छान असं क्लीन करून घेते आणि लगेच साफ होऊन जातो. आणि त्यावर आहे ना एक प्लास्टिकचं ना असं शीट आहे आणि ते लगेच क्लीन होऊन जाते. ती काही मी काढली नाही त्या प्लायवरची, तर ती तशीच ठेवलेली आहे जेणेकरून ते खराब जास्त लवकर होणार नाही. तर छान ते तसंच ठेवलं आणि आता त्याला छान साफ करून घेतलं. आणि आता त्यावर आणि हे जे काही झाड आहे ना, हे पूर्ण आहे ना सुकून गेलं होतं. अक्षरशः त्याला एक सुद्धा पान नव्हतं. पण जे काही त्याची मुळं होत्या ना, त्या अशा थोड्याशा हिरवळ हिरवळ दिसायच्या, ज्या काही त्याच्या फांद्या वगैरे होत्या त्या. म्हणून मग मी तसंच ठेवलं आणि ते इतकं फुटलं ना, इतकं ग्रीन होऊन गेलं 1-2 महिन्यामध्येच. मी त्याला दररोज नित्यनियमाने पाणी वगैरे द्यायची आणि एवढ्यात माझं खरंच लक्ष गेलं नाही, कारण तिथे पसाराच इतका झाला होता आणि माझं असं त्याच्याकडे लक्षच गेलं नाही. तर त्याचे पानं पुन्हा सुकायला लागले आणि आता थोडंफार ऊन पण पडायला लागलं. हे जे काही प्लांट आहे ना, तर इंडोर प्लांट आहे. याला थोडासुद्धा ऊन सहन होत नाही किंवा नुसता उन्हाच्या वाफा जरी लागल्या ना, तरी ते लगेच त्याचे पानं सुकायला लागतात. तर आता सध्या त्याला तिथे कदाचित उन्हाचा जो काही ऊन आहे आणि ते वारं वगैरे येतो, उन्हाचा झोत वगैरे म्हणतो, तर तसं. तर त्यामुळे ते कदाचित सुकलं असेल आणि मी माझ्याकडनं पाणीसुद्धा दिलं गेलं नाही, तर असंही होऊ शकतं. तर बघू आता एखादा आठवडा मी बघेल नक्की कशामुळे, नाहीतर त्याला छान आहे ना बाहेर ठेवून देईल जिथे कंटिन्यू सावलीच असते. आणि त्यानंतर मग हे जे काही कांदे बटाटे, तर ही ट्रॉली ना माझी नेहमी म्हणजे महिन्यातून एकदा तरी मी तिला साफ करत असते. आणि कारण काय होतं, बाहेर असते त्यामुळे तिच्यावर खूप सारी धुळी बसतच असते. आणि जेव्हा मी कांदे बटाटे जेव्हा ठेवते, तर कोणतीही गोष्ट आपण किराणा असू द्या, भाजीपाला असू द्या, डब्बे, त्याचबरोबर फ्रीजमध्ये भाजीपाला ठेवायचा असला तर फ्रीज क्लीन करतो तसंच आहे. तर ही ट्रॉलीसुद्धा मी क्लीन वगैरे करूनच घेत असते आणि नंतरच ठेवते. पण एवढ्यात खरंच लक्ष देणंच झालं नाही, कारण खरंच सध्या आहे ना इतका कंटाळा येऊन जायचा की कोणतंच काम करूशी वाटत नसायचं. आणि मग फायनली मी आज हे तर आवरायला काढलंच. तर इथे छान असा लसूण ठेवते आणि सध्या लसूणसुद्धा पोकळ व्हायला लागलेला आहे. त्यानंतर जे काही कांदे आहेत ना, तर आम्ही आहो निफाडचे आणि निफाड म्हटलं की कांदे आणि ऊस त्याच्यामध्येच फेमस आहे निफाड, कारण आमच्याकडे खूप कांदे आणि ऊस लावला जातो. हे दोनच पीक घेतलं जातं तिथे.
तर कांदा हा आम्ही कधी विकत घेत नाही, तर घरूनच येतो, त्यामुळे भरपूर सारे कांदे येतात. आणि सध्या उन्हाळी जो काही कांदा आपण म्हणतो तर तसा उन्हाळी कांदा आता संपत चाललेला आहे. जोपर्यंत नवीन कांदा येत नाही ना तोपर्यंत हेच कांदे वापरावे लागणार आहे. मग म्हटलं चला ते थोडेसे नीट वगैरे करून ठेवूयात आणि घरचे पण कांदे आता संपलेच आहेत, नाहीतर मग विकत घ्यावे लागतील, त्यामुळे मग ते पण छान साफ करून घेते. बटाटे तर आपले विकतचेच असतात, बटाटे काही नसतात, ते जे काही मार्केटमधनंच आणतो आम्ही. तर बटाट्यांना सुद्धा खूप मोड वगैरे येतात, जर अशी गरमाई वगैरे हवेशीर ठेवले नाही तर लगेच मोड येतात. जेव्हा उन्हाळा होता ना तेव्हा हवेत ठेवून सुद्धा माझ्या बटाट्यांना मोड हे येतच राहायचे. जसा हिवाळा लागला तसे काही आले नाही, पण उन्हाळ्यामध्ये खरंच मोड हे येऊन जायचे दमटपणामुळे. आणि आता मस्त हे कांदे जे आहे ना ते सगळे साफ करून घेते. कांदे पण थोडेच राहिले आहेत, पण पुरवून जातील जोपर्यंत पुरतील तोपर्यंत, नाही तर घेऊन येऊयात विकत, कधीतरी विकत सुद्धा घेऊन खावेत. नेहमी तर घरचेच असतात. तर असं आरुषी गप्पा मारत मारत इथं माझं काम चालू होतं. आणि हा जो काही व्हिडिओ आहे ना हा खरं सांगते आरुषनी शूट केलेला आहे. त्याच्या मानाने, त्याच्या वयाच्या मानाने त्याने खरंच खूप छान व्हिडिओ शूट केला. आणि काय होतं ना, संध्याकाळ झाली ना, थोडासा अंधार वगैरे पडायला लागला तर एक जी काही व्हिडिओची क्लॅरिटी असते ना तर ती कमी होऊन जाते, थोडासा ब्लरनेसपणा येतो. पण तरी त्यांनी छान असा अँगल वगैरे व्यवस्थित धरला आणि छान शूट केलं. तसं पण माझा आरू मला प्रत्येक कामामध्ये हेल्प करत असतो, प्रत्येक म्हणजे प्रत्येक कामामध्ये. असं काही नाही की मी तुम्हाला नेहमी सांगते की आरुषने मला इथे मदत केली वगैरे, तर तो नेहमी मला मदत करतो, तो सोडून मला कोणीही मदत करत नाही असं म्हटलं तरी चालेल. आणि तर इथे माझे छान असे कांदे साफ वगैरे झाले आणि कचरा तर बघितला किती कचरा हा निघालेला आहे. किती आपण घर स्वच्छ किंवा नीटनेटकं ठेवतो, पण जेव्हा आवरायला काढतो ना आपण तेव्हा भरपूर कचरा हा निघतच असतो. तर इथे मी छान आता सगळं साफ वगैरे करून घेतलं. तर इथे मी ठेवते माझी ही कांदे बटाट्याची ट्रॉली सावलीच्या बाजूनी ठेवते आणि दुसरीकडे माझे फ्रुट्स असतात. ज्या काही टिफिन बॅग असतात ना तर त्यासुद्धा मी इथेच ठेवत असते. आणि जेव्हा ड्रिल घरामध्ये काम वगैरे चालू होतं ना तेव्हाच मी हा हँगर बसवून घेतला होता, जेणेकरून ज्या काही हँग करता येतील मला वस्तू किचनमधल्या तर मी त्या इथे हँग करू शकते बाहेर, आणि म्हणजे मध्ये पण दिसणार नाही, गर्दी वगैरे होणार नाही त्या हिशोबाने. तर मग ह्या ज्या काही टिफिन बॅग आहे त्या मी इथे ठेवते, कारण थोडा ओलचटपणा किंवा थोडंसं स्मेल, कधी तेल सांडलेलं असतं तर मग ह्या सगळ्या गोष्टी असतात बॅगला, तर मग त्या सुकल्या पण जातात आणि रात्रभर बाहेर असल्या तर हवेशीर आणि सुकून पण निघतात ते. आणि तर विळीसुद्धा माझी इथे असते, जी काही आपण भाजीपाला वगैरे कट करतो, तर तुम्ही विळी म्हणता काय म्हणतात, पण आम्ही विळी म्हणतो. शक्यतो चाकूने कधीतरी कट करते, पण मला विळीनेच पटकन आणि फास्ट कट करता येतं. सिलेंडरची टाकी वगैरे ते पण माझं इथेच असतं. बाहेर कचऱ्याची जी काही डस्टबिन आहे ती सुद्धा इथे ठेवते मी. तर माझं वॉशिंग मशीन जे काही आहे तर ते मी इथंच ठेवलेलं आहे. इथे छान स्विच वगैरे दिलेला आहे, पण कपडे मात्र मी इथे सुकत नाही टाकत, तर त्यामुळे मला इथे भरपूर स्पेस भेटते आणि गर्दी गर्दी पण वाटत नाही. तर कपडे मी कुठे सुकत टाकते, तर 2 बेडरूम दिलेले आहेत. तर किड्सचे जे काही बेडरूम आहे तर त्याला छान अशी गॅलरी आहे आणि जे काही मास्टर बेडरूम आहे ना तर त्याला बाथरूम दिलेला आहे.
तर जो किड्सची जी काही गॅलरी आहे तर त्याच्या मागच्या बाजूला अशी छान सुंदर गोड अशी नारळाची बाग आहे आणि तो व्ह्यू सुद्धा तुम्हा सगळ्यांना खूप आवडतो. तर त्या बाल्कनीमध्ये मी कपडे वाळत टाकते, कारण कंटिन्यू हवा असते आणि लगेच कपडे सुकून निघतात आणि जेव्हा जास्त असतात तर तेव्हा छान वरती टेरेसवर नेते आणि तिथे सुकत टाकते. तर मावून पण जातात, काही एवढी गरज पडत नाही. कधीतरी कुठे गेलं तर खूप कपडे निघाले तरच टेरेसची गरज पडते, नाहीतर गॅलरीमध्ये पुरेसे होऊन जातात. तर सगळं माझं आवरून झालं आणि जेव्हा आवरतो ना तेव्हा की खरंच खूप सुंदर दिसतं, सगळं छान वाटतं, सगळं आवरल्यासारखं वाटतं मनापासून ते पूर्ण वस्तू वगैरेपर्यंत असं सगळं स्वच्छ आणि छान दिसायला लागतं. तर ही आहे शू रॅक माझी जुनी. तर ही असं मी तिला स्टोरेज करून घेतलेलं आहे. जे काही टिफिन्स किंवा छोट्या-छोट्या वस्तू आहेत ना इकडे-तिकडे पडतात, तर त्या सगळ्या इथे छान ठेवून घेतलेल्या आहे. तर भरपूर सामान माझं यामध्ये मावलेलं आहे, डब्यात डबे वगैरे टाकून. तर ते सगळं मी इथे ठेवते आणि त्यावर हा जो काही प्लाय आहे ना तो ठेवलेला आहे, म्हणजे मला 2 इन 1 वापरता येतो. आणि खाली हे असं एका बाजूने सिलेंडरची टाकी, एका बाजूने डस्टबिन असते आणि तिथे कॉक पण दिलेला आहे, नळ पण आहे, पण काही यूजच करत नाही, तर तो तसाच ठेवलेला आहे. इथे माझं वॉशिंग मशीन आहे आणि त्यावरच मी असा एक प्लाय मारून घेतलेला आहे. जेव्हा काम चालू होतं तेव्हा त्यावर डिटर्जंट लिक्विड वगैरे ठेवलेलं आहे. तर असं छान माझं सगळं आवरून झालेलं आहे. तर असा माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघितल्याबद्दल thank you.